कळकळीची एक सूचना घेतली पाहिजे. सूचना न घेता मला एक म्हणायचे, जर आता आपला 302 गुन्हा हा दाखल 2020ला नाही, हा त्यांनी सुद्धा दोन शब्दांनी सांगावं, आम्हाला अजूनपर्यंत माहिती नाही, त्या माहिती कळावं. मला एक म्हणायचंय, आपल्या आई बहिणीवर ही बेतलेली ही त्यांच्यावर नसून माझ्या बहिणीवर बेतली, ही माझी स्वतःची बहीण आहे, माझी स्वतःची मुलगी असं म्हणून समाप्त समाजाने हे निश्चय आमदार व DSP SP यांच्यावर धिक्कारचा. मारेकऱ्यांना, रुपालीताईच्या मारेकऱ्यांना, रुपालीताईच्या हत्याकरांना, रुपालीताईच्या हत्याकरांना, पोलीस अधिकारी DYSP, police अधिकारी DYSP. खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा.
इच्छापूर येथे सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास एक 14 वर्षाची मुलगी जत्रेमध्ये आली होती. तिला अंबापूर येथील दिनेश थोरात व त्याचे सहकारी यांनी कायदेशीर पालकाच्या रखवालीतून कोणतीही पूर्वसूचना न देता तिला मोटरसायकलवर दिनेश पळवून घेऊन गेला व तिला जखमी अवस्थेत राजस्थान हॉटेलसमोर सोडून दिले. त्यानंतर त्या मुलीला सरकारी ॲम्ब्युलन्सने साक्री येथे दवाखान्यात आणलं. साक्री येथून तिला जखमी असल्यामुळे पुन्हा धुळे येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला रेफर करण्यात आलं. तिथे तिला तपासून मृत घोषित करण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत. सदर मुलीचा सदर पीडितच्या प्रेतावरती दिनांक 23/10/2025 रोजी इन्क्वेस्ट पंचनामाची व PMची कारवाई झाली. हेड इंजुरीने सदर मुलगी हे मृत्यू पावली असल्याचे निष्पन्न झालेले आहे. मयतची आई सायाबाई सरक यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया साक्री पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
धन्यवाद.